निवडणुका जवळ आल्या की सर्वात जास्त बदनाम होते ती ईव्हीएम. विरोधक स्वतःच्या पराभवाचे खापर सातत्याने ईव्हीएम वरच फोडतात. सत्ताधारी भारतीय जनता पक्ष ईव्हीएम हॅक करून निवडणुका जिंकत आहे असा आरोप विरोधक दोन हजार चौदा पासून करत आहेत. मात्र या दाव्यांमध्ये किती तथ्य आहे हे बघणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. ईव्हीएम खरंच हॅक होऊ शकतं का? आणि ईव्हीएम हॅक शक्य नसेल तर विरोधक का म्हणून ईव्हीएमला बदनाम करत आहेत हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. तर याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या Galli Te Delhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. केंद्रात नरेंद्र मोदी सरकार सत्तेत आल्यापासून विरोधक सातत्याने ईव्हीएम वर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. स्वतःच्या पराभवाचे खापर ईव्हीएम वर फोडत आहेत. मात्र ईव्हीएम कशा प्रकारे हॅक केली जाऊ शकते याबद्दल कुठलाही विरोधक बोलत नाही. एवढंच काय तर केंद्रीय निवडणूक आयोगाने ईव्हीएम वर हॅकिंगचे आरोप लावणाऱ्या विरोधी पक्षातील नेत्यांना व त्यांच्या समर्थकांना ईव्हीएम हॅक करून दाखवण्याचे चॅलेंज सुद्धा दिले होते. मात्र गेल्या आठ वर्षात कुठल्याही पक्षाने हे चॅलेंज स्वीकारलेले नाही. केंद्रीय निवडणूक आयोगाने दोन हजार चौदा पासून ज्या ज्या निवडणुका देशभरात झालेल्या आहेत त्यापूर्वी देशातील विरोधी पक्षांना ईव्हीएम हॅक करून दाखवण्याचं चॅलेंज दिलं आहे. मात्र विरोधकांनी कधीही ते चॅलेंज स्वीकारलं नाही. उलट ईव्हीएम वर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यातच विरोधकांनी धन्यता मानली. सुरुवातीच्या काळात देशाच्या नागरिकांना सुद्धा ईव्हीएमच्या बाबतीत शंका उपस्थित होत होती. मात्र केंद्रीय निवडणूक आयोगाने वेळोवेळी ईव्हीएमची कार्यप्रणाली व इतर गोष्टी जनतेपुढे मांडल्या आहेत, ज्यामुळे देशातील नागरिकांचा आता ईव्हीएम वर पूर्णपणे विश्वास बसला आहे. राहिला प्रश्न विरोधी पक्षातील नेत्यांचा, तर जनता आता ईव्हीएमच्या मुद्द्यावरून विरोधी पक्षांना प्रश्न विचारते आहे. ईव्हीएम जर खरंच हॅक होत असेल तर भारतीय जनता पक्ष देशातल्या सर्वच निवडणुका का जिंकत नाही? का राजस्थान, तामिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक या राज्यांमध्ये काँग्रेसची सत्ता येते? भाजप जर खरंच ईव्हीएम हॅक करू शकत असेल तर त्यांनी या राज्यातील निवडणुका का जिंकल्या नाही? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा निवडणूक आयोग ईव्हीएम हॅक करण्याचे चॅलेंज विरोधी पक्षांना देते तेव्हा विरोधी पक्ष का गप्प राहतो, असे प्रश्न आता देशाची जनता विचारू लागली आहे. या माध्यमातून विरोधी पक्षांचा ढोंगीपणा पुन्हा एकदा उघडकीस आलेला आहे. विरोधी गटातील पक्ष निवडणुका जिंकले की ईव्हीएम चांगली व निवडणूक हरले की ईव्हीएम वाईट, हा दुटप्पीपणा जनतेच्या लक्षात आलेला आहे आणि म्हणून जनतेने विरोधकांच्या या आरोपांकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केली आहे. जर ईव्हीएम खरंच हॅक होऊ शकत असेल तर विरोधकांनी सुद्धा एखादा हॅकर स्वतःच्या बाजूने करून घेऊन ईव्हीएम हॅक करायला काय हरकत आहे, असा प्रश्न सत्ताधारी पक्षातील नेते विरोधकांना विचारत आहेत. सर्वसामान्य मतदार म्हणून तुम्हाला ईव्हीएम बद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.